ऐन पावसाळ्यामध्ये अर्धा महाराष्ट्र हा ओला आहे, तर कुठे पाऊस आलेला नाही, त्यामुळे अर्धा कोरडा आहे. राज्यातील अनेक भागात अद्याप पाऊस झालेला नाहीये. दुष्काळी परिस्थिती पाहता राज्यात चारा डेपो उभारण्यास शासनाची परवानगी मिळालेली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माहिती दिली आहे. 1245 दुष्काळ सदृश्य मंडळात चारा डेपो उभारण्यात येईल असं विखे म्हणतायत. तर दुष्काळामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये चारा टंचाई बघायला मिळते.
नाही, चारा उपलब्ध करण्यास उपलब्ध आपल्याकडे जो मध्ये पशुसंवर्धन खात्याच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला होता, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे चारा उपलब्ध होऊ शकतो, पाणी आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना मोफत बियाणे आपण दिलेले होतं. आज आपल्याकडे चाऱ्याची परिस्थिती चांगली आहे, कुठे टंचाई नाही आहे. अशी कुठेच परिस्थिती मला दिसत नाही की मागणीप्रमाणे चारा पुरवठा होत नाही. सरकारची कुठेही मागणीप्रमाणे चारा उपयोग सुरू करण्याची सरकारची तयारी आहे.